भाजपचा महापौर हिंदूच होईल.
मराठी माणूस होईल का?
हो, मग हिंदू मराठी काय हिंदू मुस्लिम वेगळा आहे. आव्हाडांची विचारसरणी, आव्हाडांची मांडणी, आव्हाडांच्या भूमिका याच्या विरोधातच भारतीय जनता पक्ष आणि ashish shelar पण आहे. त्या चिटूर पिटूर मनसेच्या नेत्यांचं मी गांभीर्याने घेत पण नाही. त्यांच्या गल्लीमध्ये ते निवडून येऊ शकत नाहीत. ज्या पद्धतीचे आरोप अजित पवारांच्या पक्षाचे मानले जाणारे नवाब मलिक यांच्यावर पुन्हा न्यायालयाने केले, त्यानंतर त्यांच्याबरोबर युती मुंबईत करणं नवाब मलिकांबरोबर हे शक्य नाही. मुंबई क्रिकेट असोसिएशन पक्ष लढवत नाही, मुंबई महापालिका पक्ष म्हणून आम्ही लढवतो. तुम्ही विचारा उद्धवजींना आणि राज ठाकरेंना, खान किंवा असं कोणी होणार नाही असं त्यांनी म्हणावं.
आशिष शेलारांनी नेमकं जितेंद्र आव्हाड किंवा एखाद्या मुस्लिम उमेदवाराचा प्रचार का केला नक्की?
उद्धवजींचा पक्ष 50 पार करेल असं चित्र नाही. जो समोर भाजपच्या येईल त्याला आडवा मी घेईन, जो मोदी शानवर बोलीन त्याला आडवा मी घेईनच. पवारांनी विचारलं पाहिजे की याच न्यायाने आपण विचारा पवारांना, तुम्हाला आता हिंदुत्ववादी ashish shelar कसे चालले?
नुकतीच झालेली MCAची निवडणूक असेल, भविष्यकाळात येणारी BMCची निवडणूक, त्याच पद्धतीनं राज ठाकरेंसोबतचे त्यांचे सध्याचे बिनसलेले संबंध असतील आणि एकत्रित भाजपची असणारी राज्यभरातली भूमिका, या सगळ्या विषयांवर बोलभिडू सोबत गप्पा मारण्यासाठी आज माझ्यासोबत मंत्री ashish shelar उपस्थित आहेत. सर, तुमचं स्वागत आहे बोलभिडूच्या स्टुडिओमध्ये.
धन्यवाद.
जसं मी सुरुवातीलाच उल्लेख केला की नुकतीच झालेली MCAची निवडणूक खरं तर ती चर्चेपेक्षा वादात फार सापडली आणि त्याचं कारण म्हणजे तुम्ही एक व्हिडिओ पोस्ट केला होता ज्याच्यामध्ये तुम्ही जितेंद्र आव्हाड असतील किंवा मिलिंद नार्वेकर असतील किंवा एका मुस्लिम उमेदवाराला मतदान करा असा तुम्ही प्रचार करत होता आणि दुसरीकडं तुमचे मुंबई भाजपचे अध्यक्ष जे आहेत ते असं म्हणतात की ठाकरे गटाला जर तुम्ही मतदान केलं तर khan mahapaur होईल. मग असं म्हटलं गेलं की ही दुटप्पी भूमिका का? आशिष शेलारांनी नेमकं जितेंद्र आव्हाड किंवा एखाद्या मुस्लिम उमेदवाराचा प्रचार का केला नक्की?
हे दोन गोष्टी वेगळ्या आहेत. जे आमच्या अध्यक्ष आणि आमची भूमिका आहे ती मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये स्पष्ट आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशनची निवडणूक आणि मुंबई महापालिका निवडणूक या दोन्ही गोष्टी एकत्रित विचार करणं गल्लत निर्माण करणार आहे. काही लोकं ठरवून करत असतील, काही अज्ञानामध्ये करत असतील, पण या दोन्ही गोष्टींची साधर्म्यता नाही. मुंबई क्रिकेट असोसिएशन पक्ष लढवत नाही, मुंबई महापालिका पक्ष म्हणून आम्ही लढवतो. त्यामध्ये आमच्या अध्यक्षांनी मांडलेली भूमिका तीच आमची भूमिका आहे आणि त्यामध्ये सडेतोड दोन्ही ठाकरे असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, शपा याच्यावर आम्ही हल्ला करणारच. मी करतोय. मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये दोन गट काम करतात, एक पवार साहेबांचा गट आहे, एक माझा गट आहे.
हो.
यावेळेला माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी इच्छा व्यक्त केली की एकत्रित पॅनेल करा.
आणि म्हणून ते एकत्रित पॅनल आहे. त्यांचे उमेदवार त्यांनी दिलेले आहेत, माझ्या गटाचे उमेदवार मी दिलेत, पॅनलमध्ये ते एकत्र दिसलेत. ह्याचा अर्थ यात पक्षही नाही आणि माझ्या गटातून मी अन्य कोणाला उमेदवारी मी दिली असंही नाही.
पण या सगळ्यामध्ये मुख्यतः जी टीका तुमच्यावर झाली ती भाजपच्या कार्यकर्त्यांकडून खूप मोठ्या प्रमाणात झाली. म्हणजे तुमचं ते ट्विट व्हायरल झाल्यानंतर अनेक भाजपच्या कार्यकर्त्यांनी खूप आमचा भ्रमनिरास झालाय किंवा आम्हाला ही अपेक्षा नव्हती, जरी तुम्ही म्हणत असला की क्रिकेट आणि राजकारण वेगळं वेगळं आहे, तरी कार्यकर्त्यांनी काय करायचं मग? तुम्ही तुमच्या सोयीनुसार जिथं तुम्हाला हवं तिथं सोबत जाताय, जिथं नको तिथं टीका करताय, अशा पद्धतीचा भडीमार झाला तुमच्यावर.
त्यांना त्यांचं म्हणणं आहे माझ्यावरचं प्रेम आहे, भारतीय जनता पक्षाच्या विचारावर माझ्यावरचं प्रेम, माझ्याकडनं अपेक्षा आहेत, त्या कुठल्याही शब्दात असेल त्याचं मी स्वागतच करेन. आणि कार्यकर्त्यांच्याच भूमिकेवर ashish shelar आहे, कारण भाजपचा कट्टर आहे. मुख्यमंत्री महोदयांनी एक अपेक्षा व्यक्त केली, दोन पॅनल एकत्र लढले पाहिजे, त्यांचे उमेदवार त्यांनी दिले, आमचे उमेदवार आम्ही दिले, आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्याकडे त्यांना यायला लागलं हे भाजपच्या कार्यकर्त्यांनी पाहिलं ना. याचा दुसरा अर्थ हाचही आहे की दोन पक्षाचे वरिष्ठ जर राजकीयच बोलायचं झालं, मी राजकीय म्हणत नाही, पण त्या दोघांनाही माझ्याकडे यावं लागलं, याचंही सुख भाजपच्या काही कार्यकर्त्यांना आहे.
पण आता या सगळ्यामध्ये जितेंद्र आव्हाडांविषयी विशेष नाराजी जी आहे ती व्यक्त करण्यात आली की आव्हाडांना अगदी इतकं सपोर्ट करण्यामध्ये आव्हाडांसारख्या नेत्याला, ज्याच्यावर तुम्हीच स्वतः खूप टीका करता, आम्ही नेहमी बघितलेलं आहे, किंवा त्यांच्या मुंब्र्यासारख्या मतदारसंघामध्ये मुस्लिम लोकसंख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे किंवा ते मुस्लिमांमुळेच निवडून येतात, अशा पद्धतीची भाजपची भूमिका राहिलेली आहे. आणि मग आव्हाडांना तुमच्या प्रचाराद्वारे इथं ते कुठेतरी निवडून आलेले आहेत, तर त्याच्यावरती सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात टीका झाली.
नाही, उद्याही करीन, आजही करीन. आव्हाडांची विचारसरणी, आव्हाडांची मांडणी, आव्हाडांच्या भूमिका याच्या विरोधातच भारतीय जनता पक्ष आणि ashish shelar पण आहे. आव्हाडांना शेलार गटाने उमेदवारी दिलेली नाही, त्याला ज्या पवार गटाने उमेदवारी दिली, एकत्रित पॅनलमध्ये पॅनेलचा प्रचार करणं हा एका MCA पुरताचा विषय आहे, त्याला गल्लत बाकीच्या राजकारणाशी करणं. मग पवारांनी विचारलं पाहिजे की याच न्यायाने आपण विचारा,
नाही, मी विचारणार, त्यांनाही विचारणार अर्थात.
बिलकुल विचारा पवारांना, तुम्हाला आता हिंदुत्ववादी ashish shelar कसे चालले? आणि म्हणून कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर करतो मी, एवढंच म्हणेन.
आता MCA मध्ये जर एकंदरीत सगळं पॅनल बघितलं तर भाजपचा कुठलाही नेता सध्या दिसत नाही. म्हणजे आता जितेंद्र आव्हाड, शरद पवार, पण म्हणजे तुम्ही माजी आहात सध्या, तुम्ही अध्यक्ष,
मी आहे ना, नाही ना, मी एशियन क्रिकेट काउन्सिल बोर्डाचा मेंबर आहे ना, माझ्या नावानेच पॅनल आहे ना,
बरोबर. पण आता सध्या जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये भाजपच्या कुठल्याही नेत्याला प्रतिनिधित्व मिळालं नाही. म्हणजे असं म्हणलं जात होतं की प्रसाद लाड कदाचित अध्यक्ष होण्याची शक्यता आहे, पण आम्ही बघतोय नार्वेकर आहेत, आव्हाड आहेत, भूषण पाटील आहेत या सगळ्या पॅनलमध्ये, पण भाजपच्या कुठल्याच कार्यकर्त्याला, नेत्याला इथं संधी मिळालेली नाहीये. भाजप त्यासाठी का भाजपने प्रयत्न केले नाहीत?
नाही माझ्याच नावाने पॅनल आहे, त्याच्यापेक्षा अजून वेगळं काय पाहिजे? आणि म्हणून मी स्वतः अध्यक्ष होतो की तिकडे, आणि त्यामुळे असा विचार क्रिकेटमध्ये करणं प्रत्येकाची आपली आपली चॉईस आहे आणि मुळात तिथला मतदारच निवडणुकीला उभे राहू शकतो. काही भूमिका माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर बसून आम्ही केली, त्यात उमेदवार जे फायनल झाले ते झाले.
बरं, आपण आता जर मुंबई महानगरपालिकेबाबत म्हणजे बाबतीत बोलायचं झालं तर आम्ही बघतोय की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री त्यांनी भूमिका जाहीर केली आहे की जिथं जिथं गरज लागेल तिथं परिस्थितीनुसार, राज्यातली स्थानिक परिस्थिती ॲक्च्युली तिथल्या परिस्थितीनुसार निर्णय घेतला जाईल. पण मुंबई महानगरपालिकेसाठी भाजप स्वबळावर लढण्याचा निर्णय अजूनही का घेत नाहीये किंवा भाजप तसा काही निर्णय घेईल का?
नाही, या बाबतीत आमची भूमिका मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट केली की मुंबईमध्ये किंवा राज्यात सुद्धा सर्वदूर महायुतीत आम्ही लढू, जिथे विरोधकांना फायदा मिळेल अशी परिस्थिती असेल तर आमच्या अध्यक्षांनी सुद्धा म्हटलंय, रवींद्र चव्हाण साहेबांनी, अशा ठिकाणी वेगळं लढून विरोधकांना नामोहरम करता येत असेल तिथं वेगळा विचार स्थानिक स्तरावर होईल.
बरोबर.
राज्य स्तरावर आम्ही महायुती म्हणूनच निवडणुका लढणार आहोत. मुंबईच्या बाबतीमध्ये महायुतीच म्हणून आम्ही निवडणुका लढू आणि त्या महायुतीमध्ये भाजप आणि एकनाथ शिंदेची शिवसेना, रिपाई रामदास आठवलेंची, अन्य मित्रपक्ष आम्ही एकत्र राहू. पण मी नक्की आज असं म्हणेन की बाबा आज वेळ आली आहे की आम्ही ही भूमिका घेऊ की ज्या पद्धतीचे आरोप अजित पवारांच्या पक्षाचं नेतृत्व करणारे किंवा अजित पवारांच्या पक्षाचे मानले जाणारे नवाब मलिक यांच्यावर पुन्हा न्यायालयाने केले, त्यानंतर त्यांच्याबरोबर युती मुंबईत करणं नवाब मलिकांबरोबर हे शक्य नाही, अशी आमची मनस्थिती आहे.
पण एकीकडं खरं तर तुमचं स्टेटमेंट आहे की काँग्रेसनं सध्या असा निर्णय घेतलाय की ते स्वबळावरती लढणार आहेत, तर तुम्ही असं म्हणालात की त्यांच्याकडे बळच कुठं उरले ते स्वबळावरती लढणार, पण मग भाजपकडे बळ नाहीये का स्वबळावरती लढायला मुंबई महानगरपालिकेत?
मुद्दा तो नाही, मुद्दा आमच्या विचारधारेचा आहे. आम्ही काय स्वबळावर करू शकतो 2017ला आमच्या कार्यकर्त्यांनी दाखवलं आणि माननीय नरेंद्र मोदीजी, माननीय अमित शहाजी, माननीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वात जे नियोजन आम्ही सगळ्यांनी मिळून केलं त्याचं यश अख्ख्या मुंबईला धन्यवाद त्यांनी आमच्या पदरात दिलं.
हो बरोबर, तुमच्या 82 जागा निवडून आल्या होत्या.
त्यामुळे आमच्या बळावर कळ काढण्याचं काम त्यांनी करू नये. आज उद्धवजी ज्या वेळेला मारे जोशात त्या गोरेगावच्या 2017च्या सभेमध्ये पण बोलले की मी युतीत सडलो, 19ला आमच्याबरोबर आले, त्यावेळेला ते विसरले आपण हे बोललो सडलो ते, आणि मग 24ला 19च्या निवडणुकीत आमच्याबरोबर मोदीजींच्या नावाने मतं मिळवली, सत्तेमध्ये काँग्रेसकडे गेले, तिथून सत्तेचा मलिदा घेतला आणि उद्धवजी आता शिवतीर्थाकडे चालले. तिसरा स्वतःचा स्वप्नरंजित मलिदा घेण्यासाठी, स्वप्नरंजित कारण ते सत्तेत येणार नाही, त्यामुळे उद्धवजी सत्तेसाठी कुठल्याही स्तरावर जाऊ शकतात. भाजप वाया काँग्रेस तू मनसे जर जात असतील तर ते समाजवादी पार्टी, आणि म्हणून स्वबळ काँग्रेसला असेल तर त्यांनी लढावं.
पण मग भाजप स्वबळावरती मुंबई महानगरपालिका आत्ता तरी लढणार नाही हे फिक्स तुम्ही सांगितलेलं आहे.
100%.
पण आता दुसरीकडं त्याचा अर्थ असाच काढला जातोय की कुठेतरी भाजपला उद्धव ठाकरेंची भीती आहे का, की उद्धव ठाकरेंच्या समोर भाजप आता स्वबळावरती निवडणुका लढवू शकत नाही का?
भीती त्यांना आहे ना. ते राष्ट्रवादी शरद पवारांबरोबर गेले, काँग्रेसबरोबर गेले, त्यात बळ कमी वाटतं म्हणून आता मनसेकडे चालले, सपाकडे चालले. बळ दारोदारी त्यांचा पक्ष फिरतोय की आम्ही कुठे फिरतोय? आम्ही महायुतीत लढलो, विधानसभा, लोकसभा आणि कॉर्पोरेशन. फक्त मी नवाब मलिक यांच्यावरच्या आरोपानंतर राष्ट्रवादीबरोबर जाण्याबाबत कार्यकर्त्यांची भूमिका सकारात्मक नाही एवढंच म्हटलं.
पण आता महायुतीत लढत असताना एकनाथ शिंदे जवळपास 100 पेक्षा जास्त जागा, 100 नाही 125 पेक्षा जास्त जागा मागणार आहेत. तुमचं 150 पेक्षा जास्त जागांवरती लढण्याचं तुमची पक्षाची इच्छा आहे, तर हे सगळं समीकरण कसं जुळवून आणणार तुम्ही?
अजून अधिकृत यातली चर्चाही झाली नाही, अधिकृत कोणाचं विधानही नाही. याचा अंतिम निर्णय माननीय देवेंद्रजी, माननीय एकनाथ शिंदेजी, रामदास आठवलेजी, आम्ही सगळे बसून घेऊ ना. अध्यक्ष अमित साटम असेल, मी निवडणूक प्रभारी असेल, आमचे सहकारी असतील. अजूनही कोणी किती जागा लढल्या पाहिजेत, हा कार्यकर्त्यांना आपल्या पक्षाला जास्त जागा मिळाल्या पाहिजे ते वाटणं स्वाभाविक आहे.
बरोबर.
आणि तशा अपेक्षा ते मांडत असतील तर चौकटीत मांडतात, पण अंतिम निर्णय आम्ही बसून करू.
या सगळ्यामध्ये सगळ्यात कळीचा मेन मुद्दा आहे तो म्हणजे मुंबई महानगरपालिकेत भाजपची सत्ता येणं. बरोबर, गेली 25 वर्ष युतीमध्ये सत्ता येत होती, पण भाजपचा महापौर बसवणं अर्थात कार्यकर्त्यांची इच्छा आहे, नेत्यांची सुद्धा आहे. 2022 मध्ये तुम्ही सुद्धा असं म्हणाला होतात की मुंबईमध्ये भाजपचा महापौर जो आहे तो भविष्यकाळामध्ये बसेल, पण आता तुमचं असेल किंवा भाजप नेत्यांची स्टेटमेंट अशी आहेत की महायुतीचा महापौर मुंबईमध्ये होईल म्हणून, तर हे का चेंज झाले? म्हणजे भाजपचा महापौर मुंबईमध्ये येईल असं स्पष्टपणे का सांगितलं जात नाहीये?
नाही, भाजपचा महापौर व्हावा ही कार्यकर्त्यांची भूमिका स्पष्टच आहे. महायुतीमध्ये निवडणूक जेव्हा आम्ही लढवतो त्यावेळेला महायुतीचा महापौर व्हावा ही व्यवहारिकता आहे, हा मित्रधर्म आहे आणि योग्य भूमिका आहे. दोन्ही गोष्टी कोएक्झिस्ट करतात. पण आत्ताच्या निवडणुकीत महायुतीचा महापौर हाच माननीय देवेंद्रजींनी आम्ही निर्णय केलेला आहे.
2017मध्ये ज्या पद्धतीनं तुमची सुद्धा संख्या खूप मोठ्या प्रमाणात होती, तरी शिवसेनेला महापौर पदाची संधी देण्यात आली, तसंच काहीसं आता होऊ शकतं का? म्हणजे असं तुम्हाला सांगायचं आहे का की सेनेला सुद्धा संधी दिली जाऊ शकते किंवा नगरसेवकांवरती ठरेल?
याच्यावर मी भाष्य नाही करू शकत, कारण हा माझ्या अधिकारातच विषय नाही. महायुतीचा महापौर हे ज्यावेळेला देवेंद्रजींनी भूमिका स्पष्ट केली त्यावेळेला अंतिम निर्णय देवेंद्रजी, एकनाथजी आणि रामदास आठवलेजी बसून करतील.
पण तुम्ही मुंबई महानगरपालिकेचं काम गेल्या अनेक वर्षांपासून बघताय, त्यामुळे साधारणतः तुम्हाला सगळा आलेख माहिती आहे, सगळी परिस्थिती माहिती आहे, त्या अनुषंगाने मी तुम्हाला विचारते, किंवा एक भाजपचा कार्यकर्ता आणि नेता म्हणून.
कार्यकर्ता स्वाभाविक भूमिका मांडेल. मी आज जबाबदारी दिलेला कार्यकर्ता आहे आणि जबाबदारी ज्यांनी माझ्यावर दिली त्या प्रदेशाने माझ्याकडनं ज्या अपेक्षा व्यक्त केल्या आहेत त्यामध्ये महायुतीचा महापौर बसणं हीच अपेक्षा आहे आणि त्या पद्धतीने कामाला लागणं ही माझी जबाबदारी आहे.
जसं महापौर पदाविषयी आपण बोलतोय, अमित साटम म्हणाले होते, जसं मी म्हणाले की त्यांचं असं म्हणणं आहे की ठाकरेंना मतदान केलं तर खान महापौर होईल, मग भाजपला किंवा महायुतीला मतदान केलं तर मराठी माणूस महापौर होईल हे भाजप सांगू शकतं का खात्रीने?
बिलकुल हिंदू होणारच, भाजपचा महापौर हिंदूच होईल.
मराठी माणूस होईल का?
हो, मग हिंदू मराठी काय हिंदू मुस्लिम वेगळा आहे
नाही, बरोबर आहे, पण परप्रांतीयांच्या जीवावरती किंवा परप्रांतीयांच्या मतावरती.
नाही. परप्रांतीय वगैरे हा भूमिकेला आम्ही मान्यताच देत नाही.
बर,
मुळात भूमिका ही आहे की मुंबई ही मराठी माणसाचीच आहे आणि मुंबईत काम करणारा मुंबईकर आहे आणि त्यामुळे हिंदूच होईल.
तुम्ही मराठी माणूस असं स्पेसिफिकली म्हणत नाही आहात.
का नाही म्हणणार? मराठी हा हिंदू, मराठी हिंदू एकच आहे, मग
मराठी हिंदू एकच आहेत, पण मराठी माणूस असं स्पेसिफिकली
मराठी माणूसच हिंदू बनेल महापौर, त्याच्यापेक्षा वेगळं काय
भाजपला. कारण आपण बघतोय की राज ठाकरे, मी आता राज ठाकरेंच्या मुद्द्याकडे येते, मराठी माणसाच्या मुद्द्यावरून. राज ठाकरे आणि तुमची मैत्री सर्वश्रुत आहे संपूर्ण महाराष्ट्राला. मी साधारणतः एक तुमच्या भेटीगाठींचा एक सिलसिला बघत होते की गेल्या 5 ते 6 वर्षात तुम्ही किती वेळा राज ठाकरेंना भेटलाय.
नाही. तेही मला भेटले, एकतर्फा नका बोलू.
हां, दोघे एकमेकांना भेटलात. मग युतीच्या चर्चा असतील किंवा अगदी साधी भेट असेल की बाबा औपचारिक भेट असेल, या सगळ्या संदर्भाने. पण राज ठाकरेंसोबत असं काय बिनसलं की तुम्ही आता म्हणताय की वैयक्तिक मैत्री हा सुद्धा विषय संपलेला आहे म्हणून राज ठाकरेंसोबत?
तर झालेल्या गोष्टी पुन्हा पुन्हा काय उघडायच्या? झाल्या गोष्टी. ते मोठे नेते आहेत, त्यांना शुभेच्छा आणि शुभकामना आहे. मी कार्यकर्ता आहे, काम करत राहीन कट्टरतेने. मैत्री हा विषय व्यक्तिगत आहे, तो सार्वजनिकरित्या चौपदरावर मांडावा का, तर माझं मत आहे मांडू नये. त्यांच्याकडून तो मांडला गेला व्यक्तिगत मैत्रीच्या स्वरूपावर, ते अयोग्य होतं. आणि जर ती त्यांची भूमिका त्यांच्या पक्षाची किंवा त्यांच्या संमतीने त्यावेळेला असेल तर ती मी ॲक्सेप्ट केली की नाही मित्र.
पण इतकी चांगली मैत्री होती, इतक्या म्हणजे भेटीगाठी झाल्या किंवा मैत्र असंही ऐकलं होतं की जेव्हा लोकसभेला राज ठाकरेंनी भूमिका घेतली की पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या एकंदर सगळ्या तुमच्या कॅम्पेनला असेल किंवा भाजपला पाठिंबा देणार, त्यावेळी तुमची भूमिका फार महत्त्वाची होती त्यांना सोबत आणण्यामध्ये. आणि मग आता आम्ही बघतोय की मनसेचे जवळपास सगळे नेते ashish shelar यांना टार्गेट करताना दिसतात. हे एवढं कसं बिनसलंय?
नाही, टार्गेट कोण करतं याला मी किंमत देत नाही. त्या चिटूर पिटूर मनसेच्या नेत्यांचं मी गांभीर्याने घेत पण नाही. त्यांच्या गल्लीमध्ये ते निवडून येऊ शकत नाहीत, ते 6 वेळा निवडून आलेल्या आशिष शेलारवर काय बोलणार? आणि त्यामुळे त्या चिंटर पिंटर लोकांवर मी प्रतिक्रिया देत नाही. मुद्दा असा आहे, त्यांच्या पक्षाचे प्रमुख राज ठाकरे आहेत, त्यांची भूमिका ते घेतात, लोकसभेलाही त्यांनी घेतली, ती घेतली त्यावेळेला चर्चा करण्यामध्ये आमचे वरिष्ठ नेते होते. मी काय भूमिका घडवून आणली हे सत्य नव्हे. पक्षाचं काम मी केलं, त्यांनी घेतलेल्या भूमिकेबद्दल आमच्या वरिष्ठांशी त्यांचं बोलणं झालं असेल, एवढाच पुरताचा मुद्दा आहे. आणि बाकी राहिला निवडणुकीत जो समोर भाजपच्या येईल त्याला आडवा मी घेईन, जो मोदी शानवर बोलीन त्याला आडवा मी घेईनच.
राज ठाकरे असतील तरी सुद्धा.
मला कोणाचं नाव घ्यायचं नाही. तुम्ही जर टीका कराल तर ashish shelar त्याला त्याच भाषेत उत्तर देईल आणि त्यामध्ये कुठलाही मुलायजा ठेवणार नाही, हे मात्र नक्की.
ठाकरे ब्रँडचा मुंबईमध्ये किती फटका बसेल असं वाटतं तुम्हाला?
बघा, मुळामध्ये मुंबईत मुंबईकर एक ब्रँड आहे हो, आणि मेन बाळासाहेब ठाकरे ब्रँड आहे. आज मुंबईच्या महापालिका निवडणुकीमध्ये हे पक्ष वेगळे वेगळे लढून जिंकणं सोडा, अर्ध्या सीटवर डिपॉझिटसुद्धा वाचवू शकत नाहीत. खुलं आव्हान आहे माझ्या उद्धवजींच्या पक्षाला की वेगळं लढून दाखवा, अर्ध्या सीटवर तुमचं डिपॉझिट वाचणार नाही आणि 2 अंकी नंबर गाठायला सुद्धा दमछाक निघेल उद्धवजींच्या पक्षाची. आव्हान आहे माझं. बळाची भाषा करताना तर घ्या. आणि मनसेलाही आव्हान आहे, त्यांचे 2/3 उमेदवार डिपॉझिट जाईल वेगळे लढले तर, जिंकण्याचा आकडा तर विसरूनच जा. त्यामुळे त्यांना गरज आहे एकमेकाशी, हे राजकीय सत्य आहे. माझ्या मीडियातल्या मित्रांना विनंती की आपण त्याचं आकलन करा.
पण ते एकत्र झालेत आत्ता.
आणि म्हणून ते एकत्र येण्याची भूमिका अजून त्यांनी मांडलेली नाही, पण ती त्यांची असेल तर ती अगतिकता आहे, अपरिहार्यता आहे आणि त्यांच्यात असलेल्या स्वबळाच्या बद्दलचा असलेला स्वतःवरचा अविश्वास आहे, म्हणून ते एकत्र येत आहेत.
पण साधारणतः जवळपास नक्की झालंय त्यांचं.
जर आले तर हे चित्र आहे ना.
पण आपण जर राज ठाकरेंचा फॅक्टर बघितला तर लोकसभेला शिवाजी पार्कवर जी सभा झाली होती त्याच्यामध्ये अगदी राज ठाकरेंची जितकी चर्चा झाली मोदींनी इतकी चर्चा झाली असं म्हणायला हवं राज ठाकरेंच्या भाषणाची, किंवा त्यावेळेस राज ठाकरेंना सोबत घेणं हे भाजपला खूप गरजेचं वाटलं होतं. पण आत्ता राज ठाकरे तुमच्या सोबत नाही आहेत. मुंबई महानगरपालिका भाजपसाठी अगदी म्हणजे अस्मिता आहे तशी, कारण जरी महाराष्ट्र जिंकला, जरी आता बिहारमध्ये खूप मोठं यश मिळालं, तरी मुंबई हातात असणं हे भाजपचं कुठंतरी स्वप्न आहे. आणि त्या सगळ्यामध्ये राज ठाकरेंसारखा माणूस जो अगदी वर्षभरापूर्वी सोबत होता तो आता सोबत नाहीये, तर त्यांचा फटका बसेल हे तुम्ही मान्य करता का?
बिलकुल नाही. लोक त्यांनाच प्रश्न विचारतील, आम्हाला काय, तुम्ही कधी काँग्रेस बरोबर होतात, कधी भाजप बरोबर होतात, आता उद्धवजींबरोबर आहे. उत्तर त्यांना द्यायला लागणार. आणि मी आज तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी एकत्रची घोषणा करतील 100 प्रश्न उपस्थित करेन मी, जे मुंबईकरांच्या मनात आहेत, 100 प्रश्न. आणि म्हणून त्यांनाची दमछाक होईल. आमचं काय होणार आहे? आमची भूमिका माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात, देवेंद्रजींच्या नेतृत्वात विकासाचं राजकारण करत आम्ही पुढे चाललो. प्रचंड विकास आणि प्रखर राष्ट्रवाद या आमच्या भूमिका आहेत. तुम्ही आलात, तुम्ही गेलात, तुम्हाला उत्तर द्यावे लागतील.
सध्या आपण नुकताच निकाल लागलेल्या बिहारच्या निवडणुकीवर सुद्धा मला तुम्हाला विचारायचं आहे. महाराष्ट्रात 200 पार म्हणजे जे कदाचित तुमचं टार्गेट सुद्धा नव्हतं, अगदी 150 पारच्या आसपास आपला नारा होता महाराष्ट्रात. बिहारमध्ये सुद्धा NDAला 200 पारचं यश मिळालं. लोकांना विश्वास बसत नाहीये की एवढं मोठं यश कसं मिळालं. तुम्हाला खरंच तेवढं ते कन्व्हिन्सिंग वाटतं इतकं मोठं यश?
100% जनतेचा विश्वास आहे तो, जनमत आहे, मतदान आहे, प्रो इन्कम्बन्सी आहे, अँटी इन्कम्बन्सी नाही. हा शब्द लक्षात घ्या तुम्ही, हा प्रो इन्कम्बन्सीचा परिणाम आहे.
हो.
त्यामुळे प्रो इन्कम्बन्सीमध्ये असेच परिणाम समोर येतात आणि हा सिद्धांत आहे निवडणुकांच्या व्यवस्थापनामधला. आता यामुळे ज्यांना अपचन होत आहे निवडणुकीच्या पराभवाच्या निकालाचं, ते अपचन होणारी लोक वायू प्रदूषण करणार, त्याचा काही लोकांचा त्याच्यावरचा विश्वास नाही.
पण ह्या सगळ्यामध्ये पुन्हा तोच मुद्दा उपस्थित झालाय, तो म्हणजे वोट चोरी.
दुसरं काय करू शकतं, दुसरं काय बोलू शकतात? आत्मचिंतन हा कोणीतरी समजूतदार माणूस करेल, यापुढची रणनीती, योजना, धोरण कोणीतरी समजूतदार पक्ष विचार करेल. ज्याला समजूनच घ्यायचं नाही, जो ऑटो हिप्नोटाईज मोडमध्ये आहे, दुर्दैव आहे. काँग्रेससारखा इतका जुना पक्ष तो ऑटो हिप्नोटाईज मोडमध्येच आहे आणि उद्धवजींसारखा एखादा उबाठा पक्ष जो आत्मचिंतन याच्यापेक्षा अहंकारावरच चाललेला आहे आणि त्यामुळे दुर्दैव आहे. आत्मचिंतन तुम्ही लक्षात घ्या, या वाक्याचा मी थोडा अजून समजण्यासाठी पुढे नेतोय. 100 वर्ष संघाची आम्ही शताब्दी साजरी करतो. संघ आणि संघ परिवार या जगातलं मोठं संघटन आहे, जे वैचारिक सुद्धा मोठं आहे, जे एका अर्थाने सेवा कार्यामधलं देशातलं मोठं संघटन आहे आणि संघ परिवार म्हणून असलेली सदस्य संख्या एखाद्या राष्ट्राएवढी होईल, जगातल्या एखाद्या राष्ट्राएवढी इतकी सदस्य संख्या असलेला पक्ष 100 वर्ष पूर्ण झाल्यावर पहिली शताब्दी घोषित करताना आमचे सरकार्यवाह काय म्हणाले? 3 मुद्दे त्यांनी मांडले. एवढा यश, एवढी मोठी संघटना, एवढी सदस्य संख्या, एवढं सेवा कार्य, त्यानंतर 3 मुद्दे काय म्हणले? त्यातला पहिला मुद्दा काय म्हणला माहिती आहे? आम्ही शताब्दी साजरी करताना 100 वर्षानंतर पहिली गोष्ट करू ते आत्मचिंतन करू. दुसरी गोष्ट आम्ही करू ती म्हणजे सर्व समर्थक किंवा होऊ घातलेले समर्थक यांना आम्ही व्यक्तिगत जाऊन भेटून धन्यवाद करू. आणि तिसरी गोष्ट जी संघाने सांगितली त्यामध्ये आम्ही परत राष्ट्राला स्वतःला समर्पित करू. ही भाव आणि मग आम्ही का वाढतो, लोक का विश्वास ठेवतात? इतक्या सगळ्या घटनाक्रमानंतर सुद्धा आम्ही आत्मचिंतन करू, राष्ट्राला समर्पित करू, मग लोकांचं धन्यवाद व्यक्त करू, या विचारधारेवर आम्ही काम करतो. आणि यांना विचारच नाही करायचा आहे, दुर्दैव आहे ना. आणि म्हणून मग स्वतःच्या पराभवाला नकाब पाहिजे, नकाब, आणि त्यांना बेनकाब जनतेने केलेलं आहे.
पण तुम्हाला असं वाटत नाही का, तुम्ही ज्या पद्धतीनं राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, काँग्रेस असेल, शरद पवार गट आहे, या सगळ्यांना ज्या पद्धतीनं तुम्ही असं म्हणताय की त्यांचा काही फरक पडणार नाही किंवा फटका बसणार नाही, हे अति आत्मविश्वासाने बोलताय असं वाटत नाही?
नाही नाही, व्यावहारिक मुद्दा आहे हा. माझी तर कधी कधी हात जोडून विनंती आहे पत्रकारांना की आपण खरंच आमच्याबरोबर किंवा तुम्ही इंडिपेंडेंटली तुमच्या प्रयत्नातून अभ्यास करतच असाल, अजून करा. अहो, सिंपल गणित आहे की आज मुंबईमध्ये असे कुठले मतदारसंघ आहे की जिथे उबाठा आणि मनसे यांचा जिवंतपणा, काही ठिकाणी प्रभावपणा आहे, तर 36 विधानसभेमध्ये तुम्हाला फक्त 6 विधानसभा दिसतील, फार फार तर 6.5. अहो, हेच सत्य आहे ना, म्हणून विधानसभेत पण तेवढे झाले ना निवडून. ह्याच्यात मला का अतिविश्वासपणा वाटतो मुद्दा नाही, हे व्यावहारिक सत्य आहे. 2014लाही आम्ही वेगळे लढलो, उबाठा सेना एकत्र, त्यावेळीची शिवसेना, तरीही ते आमच्या खाली होते ना. आणि त्याआधी सुद्धा जर आपण गेलात 2009 ज्यावेळेला आम्ही एकत्रित लढलो त्यावेळेलाही भाजप शिवसेनेपेक्षा आमदारांची संख्या मुंबईत जास्त होती ना. बरं, हे आकडे आहेत ना, हे पाहिलं पाहिजे ना. माझा अति आत्मविश्वास असेल तर मला माफ करा, मी चुकेन. मला आत्मविश्वास, अति आत्मविश्वास या भानगडीतच जायचं नाही. मी व्यावहारिकता की अव्यावहारिकता हा मुद्दा मांडतोय.
तुम्ही आता आकड्यांच्या ह्याच्यावरून बोलताय की ज्या पद्धतीनं आकडे आतापर्यंत दिसले, पण असं म्हटलं जातं की जेव्हा ठाकरे हा ब्रँड येतो, उद्धव ठाकरे असतील किंवा मग राज ठाकरे असतील आणि आता दोघांचं एकत्रित होणं, कुठेतरी मुंबईतला मराठी माणूस भावनिक होतो किंवा एक लोकांच्या मनात नाही दोन बंधू आता एकत्र आलेले आहेत किंवा ठाकरेंना कुठेतरी शिंदेनी बंड केलं, लोकांना नाही वाटत असं, भावनिक नाही होत.
हे मीडियातल्या लोकांना जास्त वाटतंय, लोकांना वाटतंय की नाही जाऊ वाटतंय की नाही. मुद्दा असा आहे की हाच, बरं, हा नवीन नाही ना प्रचार आम्हाला. 2014ला यांनी हाच प्रचार केला, इकडची फोन आली, इकडचे खान आले, यांची फौजा आल्या, मुंबई मराठी माणूस, अपप्रचार करायचा प्रयत्न केला. काय झालं? 14ची आकडेवारी स्पष्ट आहे, लोकांचं आकडा म्हणजे मतदान स्पष्ट आहे. 2017ला हेच त्यांनी केलं, भावनिक, खरी तर खोटीच आहे ती, खरी तर खोटी म्हणजे खोटी. मराठीची घातलेली साथ काय दिलं 2017ला 100च्या वर असलेले उद्धवजी 84वर आले आणि 32च्या आम्ही 82वर गेलो. लोकांचं मतदानाचे मुद्दे मराठी जरूर, आणि आम्ही कुठे पाकिस्तानमधून आलोत का?
मी कुठून, माझा तर मुद्दा आहे की मराठी शाळा आणि मराठी विषयाशी आदित्य ठाकरे यांचा काय संबंध आहे यावा चर्चेला. मी मराठी शाळेत शिकलोय, मी मुंबईच्या गल्लीमधला क्रिकेट खेळलेला पोरगा आहे, मी गणेशोत्सव करणारा आहे, गणेशोत्सवात नाचणार आहे, कबड्डी, खो खो, साहित्य, नाट्य, सिनेमा, क्रीडा कुठे आहे ते? त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की आमचं व्यक्तिगत त्यांच्यावर आलोचना नाही, मूल्यमापन करताना व्यावहारिक त्यांनी मीडियाने करावं एवढंच आमचं म्हणणं आहे.
या सगळ्यामध्ये आपण बघितलं की सातत्यानं मुंबई महानगरपालिकेचा जेव्हा विषय येतो तेव्हा मुस्लिम मतदार हा सुद्धा चर्चेचा विषय राहतोय. तुमचा जो मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये सुद्धा मुस्लिम मतदारसंख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर मला आशिष शेलारांचं मत मुस्लिम मतदारांविषयी आणि भाजपचं मत, ज्या पद्धतीनं भाजपचा प्रचार आहे ते एक आहे का हे मला जाणून घ्यायचं आहे की कारण तुमच्या मतदारसंघात तुम्हाला मतदान करणारे मुस्लिम मतदार सुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत. दुसरीकडे तुमचा एक व्हिडिओ सध्या खूप व्हायरल झाला ज्याच्यामध्ये तुम्ही असं म्हणतात की कुरेशी समाज जो आहे त्याच्या मी पाठीमागं उभा राहतोय किंवा मला तुम्ही आशिष कुरेशी सुद्धा म्हणा असं सुद्धा तुम्ही म्हटलेलं त्या व्हिडिओमध्ये. तर आशिष शेलारांची मुस्लिम समाजाविषयीची भूमिका काय?
नाही, जो भारतीय तो आमचाच आहे, त्यामध्ये वेगळेपणा करण्याची भूमिका आमची नाही, पण तुष्टीकरणाच्या विरोधात जरूर आमची भूमिका आहे. दोन गोष्टी स्पष्ट आहेत. जो भारतीय आहे तो मतदान कोणालाही करो, तो आपलाच आहे, पण त्याला जातीवर किंवा धर्मावर तुष्टीकरण करून जे राजकारण करतील त्यांच्यावर प्रखर हल्ला आम्ही करणार, ही आमची भूमिका आहे.
पण उद्धव ठाकरेंना ज्या पद्धतीनं लोकसभेला असेल किंवा विधानसभेला काँग्रेसच्या साथीमुळे मुस्लिम मतदार खूप मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे गेले असं म्हटलं गेलं आणि देवेंद्र फडणवीसांनी खरं तर लोकसभेनंतर वोट जिहाद या तऱ्हेनं ज्या पद्धतीची आकडेवारी होती ती सांगितली होती की लोकसभेला कशा पद्धतीनं मुस्लिम मतदार त्यांच्याकडे गेले, मग त्यांच्याकडे जाणारे मुस्लिम मतदार वाईट आणि तुमच्याकडे येणारे मुस्लिम मतदार चांगले असं कसं तुम्ही म्हणू शकता?
नाही, आम्ही तुष्टीकरणावर बोलतो. आमचा मुद्दा आजही तेच आहे. आणि माननीय अडवाणीजींनी आणि अटलजींनी दिलेली घोषणा आहे, justice for all, appeasement of none. न्यायिक भूमिका सगळ्यांना, तुष्टीकरण कोणाचं नाही. आणि होय, मुंबई सुद्धा हिंदुत्ववादी प्रखर राष्ट्रवादी विचारांच्या व्यक्तीच्या ताब्यात असलीच पाहिजे. तुष्टीकरणासमोर कुर्निसात घालणाऱ्या उद्धवजींसमोर नाही, त्यांच्या पक्षाकडे नाही, ही भूमिका आम्ही मांडणार.
त्यांच्याकडे जाणारे तशा पद्धतीचे मतदार आहेत असं तुमचं म्हणणं आहे?
मी त्यांच्या तुष्टीकरणावर बोलतोय, त्यांच्या मग माझा प्रश्न आहे ना की त्यांनी म्हणावं ना की खान होणार नाही.
बरं,
तुम्ही अमित साटम यांचा प्रश्न मला विचारताय, मी उत्तर दिलं. मी तुमच्या माध्यमातून त्यांना विचारतोय, तुम्ही विचारा उद्धवजींना आणि राज ठाकरेंना, खान किंवा असं कोणी होणार नाही असं त्यांनी म्हणावं. म्हणतात का ते?
नक्कीच त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना नक्कीच मी हा प्रश्न विचारेन.
नक्की विचारा.
तर अगदी आपण शेवटाकडे येऊयात आता. साधारणतः काय एकंदर व्यूहरचना आहे? गेली 9 वर्ष तुम्ही मुंबई महानगरपालिकेचं अध्यक्षपद सांभाळलेलं आहे, अगदी मुंबई शहराचं सॉरी अध्यक्षपद सांभाळलेलं आहे आणि आता अगदी निवडणुकीच्या तोंडावरती अमित साटम अध्यक्ष झालेले आहेत.
मुंबई शहराचं.
तुमचा खूप प्रदीर्घ अनुभव आहे या सगळ्याचा. खरं तर 2017 मध्ये खूप मोठं यश तुमच्या अध्यक्षतेखाली मिळालं आणि आता काय तुमचा गोल आहे मुंबई महानगरपालिकेसाठी आणि खरंच मुंबई महानगरपालिकेवरती एक हाती भाजपची सत्ता यावी हे स्वप्न पुढच्या काळात असणार आहे?
बघा, 100% भाजपा हे भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं स्वप्न आहे, माझंही आहे, अमित साटम यांचं पण आहे, देवेंद्रजींचं पण आहे. मला असं वाटतं की महायुतीमध्ये आमच्या सीट म्हणजे जागा वाटप हे अतिशय सहजतेने होईल. आमचे अध्यक्ष त्या ठिकाणी अतिशय योग्यपणे अमित साटम संघटनेचे कार्यक्रम, संघटनेची बांधणी, जिंकण्यासाठीच्या योग्य कार्यक्रमांची व्यवस्था आम्ही करतो आहोत. मुळात आम्ही एक कलेक्टिव्ह लिडरशिपमध्ये काम करतो आहोत. निवडणूक प्रभारी म्हणून माझ्याकडे दिलेली जबाबदारी प्रदेशाने आहे. माझ्याबरोबर अमित साटम यांनी आधी काम केलेलं आहे. आम्ही सगळेच देवेंद्रजींच्या नेतृत्वात काम करतो आहोत आणि मला असं वाटतं की या निवडणुकीमध्ये मुंबईकरांचा आशीर्वाद भरघोस आम्हाला मिळेल आणि भरघोस मिळेल. तुम्ही आज लिहून ठेवा, उद्धवजींचा पक्ष 50 पार करेल असं चित्र नाही, 50 पार करेल असं चित्र. आणि मुळामध्ये हे पुन्हा मी अहंकारापोटी बोलत नाही आहे. तुम्ही गेल्या 4 निवडणुकांचे आकडे बघा, 130, 110, 100, 103, 84, डिसेंडिंग ऑर्डरमध्येच मुंबईकर त्यांना नाकारत चाललेला आहे. आणि हे चित्र खूप स्पष्ट आहे. मीडियातल्या काही लोकांनी बघावं एवढंच विनंती आहे.
नक्की सर, खूप खूप धन्यवाद तुमचे. तर आज आपण बोलभिडू चर्चामध्ये ashish shelar यांच्याशी संवाद साधलाय. त्यांनी मुंबई महानगरपालिकेवरती यंदा महायुतीची सत्ता येणार असा स्पष्ट जो आहे तो निर्धार बोलून दाखवलेला आहे. आगामी काळामध्ये या निवडणुका पार पडतील, त्याच्यामध्ये काय निकाल लागतील याकडे आपलं लक्ष असेलच. त्याच्यानंतर सुद्धा आपण नक्की त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करू बोलभिडूच्या माध्यमातून. बाकी ही एकंदर मुलाखत तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया लिहून नक्की कळवा आणि अर्थात अशाच मुलाखतींसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.